शेतीच्या जमिनीचा खरे ओळखपत्र म्हणजेच 7/12 उतारा प्रत्येक शेतकऱ्याच्या जमिनीची कायदेशीर माहिती सांगणारा अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज. पूर्वी या नोंदी हस्तलिखित स्वरूपात तलाठ्यांमार्फत केल्या जायच्या. वेळखाऊ प्रक्रिया, कागदपत्रांचा ढीग आणि अनेक चकरा. पण आता चित्र बदललंय. भूमी अभिलेख विभागाने DILRMP डिजिटल इंडिया भूमी अभिलेख आधुनिकीकरण कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी सुरू केली आहे. या अंतर्गत ई मोजणी, ई फेरफार, EChawdi, E record, E पुनर्मोजणी, ई नोंदणी आणि ई भूलेख यांसारखे उपक्रम राबवले जात आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे ई फेरफार प्रणाली. 2001 पासून संगणकीकरणाची सुरुवात झाली आणि 2015-16 मध्ये ती पूर्णपणे ऑनलाईन प्रणालीमध्ये रूपांतरित झाली. आज प्रत्येक शेतकरी आपल्या मोबाईलवरून घरबसल्या अद्ययावत 7/12 उतारा सहज मिळवतोय.